सेलू शहरातून औरंगाबादहून हैदराबादला जाणाऱ्या औरंगाबाद एक्सप्रेसच्या बी वन या कोचमध्ये नऊ नंबरची नंबर प्लेट चुकीच्या ठिकाणी लावण्यात आल्यामुळे रेल्वेत खिडकीजवळ बसण्यावरून प्रवाशात वाद होत आहेत. ही घटना शनिवार अठरा मे रोजी टी ई टीच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर घडल्या प्रकाराबद्दल प्रवाशांना नऊ नंबरची नंबर प्लेट चुकीच्या ठिकाणी लावण्यात आल्याचे मान्य केले आणि प्रवाशांना कोणी कोठेही बसले तरी चालेल, परंतु बी वन या कोचमध्ये नंबर आठ नंतर नऊ येते, तेव्हा या ठिकाणी नंबर प्लेट बारा तेरा चौदाची लावण्यात आली असली तरी या ठिकाणी नऊ दहा अकराच्या प्रवाशांनी बसण्याच्या सूचना करत तेरा व चौदा आणि दहा व अकराच्या प्रवासी आणि नऊ नंबरमुळे झालेल्या घोळावर एकदाचा पडदा पडला. याबाबतची माहिती याप्रमाणे. हैदराबादहून औरंगाबादकडे जाणाऱ्या गाडी क्रमांक सतरा सहाशे एकोणपन्नास या औरंगाबाद हैदराबाद एक्सप्रेसमध्ये सेलू, जालना आणि औरंगाबादकडे जाणारे प्रवासी या गाडीच्या बी वन या डब्यात प्रत्यक्षात गाडी निघण्यापूर्वी या डब्यात स्वच्छतेसाठी कर्मचारी आला नसल्यामुळे दोन तास गाडी प्लॅटफॉर्मवर उभी असताना प्रवाशांना रात्री दहा पंधरा वाजता प्रवेश मिळाला आणि रेल्वे औरंगाबादहून हैदराबाद औ हैदराबादहून औरंगाबादकडे रात्री दहा पंचेचाळीस वाजता रवाना झाली. गाडी स्वच्छतेच्या कारणामुळे उशिरा प्रवासी डब्यात गेल्यानंतर प्रवासी घाईतच आसनस्थ झाले, तेव्हा नऊ नंबरची नंबर प्लेटचा नंतर घोळ उद्भवला, परंतु प्रवाशामधील समन्वयामुळे हे प्रकरण लगेच निवळले. औरंगाबाद हैदराबाद या रेल्वेची बी वन कोचमध्ये रोजच या नऊ नंबरच्या प्लेटचा घोळ उद्भवतो, तेव्हा रेल्वे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन एकदाचा हा घोळ मिटवावा, म्हणजे क्षुल्लक कारणावरून होणारे प्रवाशामधील वाद टळतील, अशी मागणी प्रवाशामधून करण्यात येत आहे.